श्रीरामपुरात बंदुकीचा धाक दाखवून दहशत माजवणारे आरोपी जेरबंद श्रीरामपूर शहरातील गोंधनी परिसरात शुक्रवारी रात्री साडेआठच्या सुमारास गावठी बंदुकीचा धाक दाखवून दहशत निर्माण करणाऱ्या एका आरोपीला स्थानिक नागरिकांनी आणि युवकांनी धाडसाने पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं जुन्या भांडण्याच्या रागातून ही घटना घडली होती नागरिकांच्या या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला या घटनेनंतर शेकडो महिला आणि पुरुषांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याबाहेर गर्दी करत कठोर कारवाई करण्याची मागणी केली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर अध्यक्ष विजय पवार यांनी या घटनेबद्दल तीव्र व्यक्त केली आहे श्रीरामपूर शहर पोलीस देशमुख दिलेला माहिती आज रोजी संध्याकाळी साडेआठ वाजताच्या दरम्यान गोंदवणी परिसरामध्ये दोन्ही सम एका किराणा दुकानावर गेले तेथील दुकानदाराला त्याच्या भावाबाबत चौकशी करून जुन्या भांडणाच्या रागातून भावाबाबत चौकशी करत होते त्यावेळी त्यांच्यात वाद होऊन या दोन इस्मांनी त्यांच्याकडे गावटे कट्टा बाहेर काढून त्या दुकानदाराला तसेच गल्लीतल्या लोकांना धमकावायचा प्रयत्न केला तसेच दुकानदाराच्या दिशेने बंदूक रोखून त्याला जीव ठार मारण्याच्या दिशेने बंदूक पण रोखले होते त्यावरून श्रीरामपूर पोलीस स्टेशनमध्ये त्या फिर्यादी नामे समीर दिलावर शेख यांची फिर्याद घेऊन पुढील कार्यवाही करत आहोत ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत सदर प्रकरणामध्ये एक आरोपी जागेवर ताब्यात घेण्यात आलेला आहे एकाचा शोध घेण्यात आला नुसार बंदुकीचा धाक दाखवून दहशत निर्माण करण्या केल्याप्रकरणी आरोपी प्रशांत भांड यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता बी एन एस कलम एकशे नऊ तीनशे एकावन्न तीनशे बावन्न तीन पाच आर्म ऍक्ट तीन पंचवीस आणि क्रिमिनल अमेंडमेंट ऍक्ट कलम सात अन्वय गुन्हा दाखल करण्यात आला आहे या घटनेतील फरार झालेल्या दुसऱ्या आरोपीचा पोलीस कसून घेतला आहे काय नेमकी संध्याकाळच्या सुमारास घटना घडली आज संध्याकाळी आठ आठ ते साडेआठच्या दरम्यान ज्या वेळेला आम्ही व्यायाम आखाड्यामध्ये व्यायाम करत असताना आम्हाला स्थानिक महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी एक फोन आला की काही गुंडप्रवृत्तीचे लोक झोपडपट्टी या परिसरामध्ये आलेले त्यांनी ओपन बंदुकी दाखवत दहशत निर्माण करत आहेत तर जसं आम्हाला स्थानिक स्थानिकांनी सांगितलं फोनवर कळवलं त्याच अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहिला असता तर त्या मुलांनी लहान लहान मुलांवर बंदुकी व महिलांना देखील बंदुकीचा धाक दाखवून दहशत पसरवत होते ज्यावेळेस ही परिस्थिती आम्हाला कळाली त्या ठिकाणी गेल्यावर आम्ही त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला त्यांनी त्या त्यांनी ही बंदूक आमच्या पण दिशेने रोखण्याचा प्रयत्न केला व सर्व तिथले स्थानिक लोक आहे या सर्वांनी त्यांना पकडून ठेवलं व पोलीस प्रशासनाला या ठिकाणी बोलवलं व पोलीस प्र प्रशासनाच्या ताब्यामध्ये हे आरोपी दिलेले आहे ते बंदुकीसह हे आरोपी पोलीस प्रशासनाच्या ताब्यामध्ये दिलेले आहेत काय मागणी आहे नेमकी आपली या या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी प्रशासनाला व एक विनंती करत आहे की जो इंग्लेशनाचा जो नशेचा उद्योग फार मोठ्या प्रमाणामध्ये शिरमपूर मध्ये चाललेला आहे तो प्रथमता या ठिकाणी थांबला पाहिजे कारण की त्या इंजेक्शनाच्या माध्यमातून इंजेक्शनाच्या नशेमधूनच ही गुन्हेगारी फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे याचा कुठेतरी आळा बसला पाहिजे पोलीस प्रशासन याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि आरोप्यांवर कठोरच कठोर कारवाई झाली पाहिजे ही प्राथमिक दर्शन स्थानिकांच्या वतीने मागणी करत आहोत इथे आणि काय मागणी आहे ग्रामस्थांची आज वाढत्या गुन्हेगारीला व एनडी पी एस इंजेक्शनचा नशा हा श्रीरामपूर शहरात भरपूर याच्यात वाढलेला आहे याकरिता एक सेपरेट पथक नेमलं पाहिजे आज इंजेक्शनच्या नशेमध्ये लोक पिस्टल घेऊन जर दुकानावर किराणा दुकानावर जाऊन पिस्टल दाखवून जर लोक धाक देत असतील आणि महिलांना घाबरत असन तर हा प्रकार एकदम चुकीचा आहे हा आता तुम्ही पुलिस स्टेशन मधून त्यांची धिंड काढतात आणि ते आरोपी जर दोन दिवसात जामिनावर सुटका होऊन येतील आणि जर सुटका आल्यानंतर बी त्यांच्या हातात पिस्टल परत दिसते तर हा एकदम पुलिस स्टेशन आणि श्रीरामपूर पुलिस स्टेशनच्या माध्यमातून हा निषेध देय अर्थ आहे मी जय श्रीराम तालीमच्या वतीने या गोष्टीला निषेध करतो आणि यावर अंतर्गत कारवाई झाली पाहिजे व याच्या मागं कोण कोण काय काय याचे स्कट काय नसलेले आहे याच्यात संपर्क नगर जिल्ह्यातून एस पी ऑफिसहून याच्यावर कारवाई झाली पाहिजे या, या गोष्टींवर एक सेपरेट पथक बसवलं पाहिजे एन डी पी एसचा नशा वाढतोय साहेब आज इथं लहान लहान मुलांच्या हातात पिस्टल येतात आहे तर ह्या गोष्टींवर जर आज आळा घातला नाही तर याच्यातून काहीतरी दुष्परिणाम होतील व गावाचं वातावरण खराब होईल तर आमची श्रीरामपूर शहर पोलिस स्टेशनला एकच कारवाई हे एक का आरोपी आज तुम्ही जमा केलेले आहे यांच्यावर का अंतर्गत कारवाई करा लवकरात लवकर दुसरा आरोपी जो फरार झालेला आहे त्यालाही सापडून काढा या पिस्टली येताून हे इंजेक्शन घेता या, या गोष्टींना भी आळा घाला व याच्यावर एक सेपरेट पथक नेमवा हीच आमची श्रीरामपूर पोलीस स्टेशन व साहेबांना विनंती आर के एस न्यूज साठी